Asha Ghule या पोलीस कर्मचारी महिलेचा मृतदेह तिच्याच घरामध्ये भयंकर अवस्थेत आढळला. पोलिसांमध्ये असलेल्या आशा घुले यांचा मृतदेह घरामध्ये सापडल्यामुळे याची सर्वत्र चर्चा होऊ लागली. आशाचे पतीसुद्धा राज्य राखीव पोलीस दलामध्ये कर्मचारी आहेत. यांचं घर अमरावतीमध्ये अशा ठिकाणी आहे जिथे पन्नासपेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. त्यावेळेस आशा यांचे पती ड्युटीला गेले होते आणि आशा एकट्या घरीच होत्या. त्यावेळेस त्यांच्या दोन मुलांनी घरामध्ये दोन व्यक्तींना येताना पाहिलं होतं. अगोदर पोलिसांना संशय होता चोरीच्या उद्देशाने घरामध्ये कोणी शिरलं असेल आणि तेव्हा आशा यांनी त्याचा प्रतिकार केला आणि याच दरम्यान त्यांची चोरांनी हत्या केली. पण पोलिसांनी जेव्हा या घटनेची बारकाईने तपासणी केली, याच्याबद्दलचे सर्व पुरावे गोळा केले, तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. पोलीस कर्मचारी असलेल्या आशा घुले यांच्या मृत्यूचं कनेक्शन पोलिसांमध्ये असलेले थेट त्यांच्या पतीपर्यंत गेलं. ज्या भागामध्ये पोलिसांची पन्नासपेक्षा जास्त घरे आहेत, अशा घरामध्ये एका महिला पोलीस कॉन्स्टेबलला घरात घुसून कोणी मारलं आणि त्याचं कनेक्शन त्यांच्या पतीपर्यंत कसं काय गेलं, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. अमरावतीमधील आशा घुले आणि राहुल तायडे हे दाम्पत्य दोन हजार बारामध्ये या दोघांचं लग्न झालं. वडाळीमध्ये एस आर पी एफ कॅम्पच्या रस्त्यावरती या जोडप्याचं दोन मजली घर आहे. याच ठिकाणी हे जोडपं आपल्या मुलांसोबत राहतं. नवरा बायको दोघंही पोलीस दलामध्ये कामाला. आशा घुले या अमरावतीच्या फ्रेझरपुरा या पोलीस स्टेशनला काम करायच्या. त्यांचा पती राहुल तायडे हा अमरावतीच्या राज्य राखीव पोलीस दल क्रमांक नऊ मध्ये पोलीस अंमलदार म्हणून काम करतो. या दोघांनाही शौर्य नावाचा बारा वर्षाचा मुलगा आणि सहा वर्षाची रिवा नावाची मुलगी आहे. आशा घुले या तेरा जुलैपासून वैद्यकीय रजेवरती होत्या, त्यामुळे आशा घुले सध्या घरीच होत्या. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या संध्याकाळच्या दरम्यान आशाचे पती राहुल त्यांच्या लहान मुलींना ट्युशनला सोडण्यासाठी गेले होते. त्यांचा मोठा मुलगा शौर्य नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. शाळा सुटल्यानंतर त्यांचा मोठा मुलगा सायंकाळी सहाच्या आसपास घरी आला. हा मुलगा जेव्हा त्यांच्या घरामधील बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याला त्याची आई बेडरूममध्ये जमिनीवरती पडलेली दिसली. दृश्य पाहून मुलगा शौर्य खूप घाबरला. त्यांनी आईला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु आशा यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्याच वेळेस त्या मुलाला त्यांच्या घरामध्ये दोन अनोळखी व्यक्ती दिसले. त्या दोघांनीही तोंडाला रुमाल बांधलेला होता. आपल्या आईला नेमकं काय झालंय हे त्या मुलाला काहीच कळत नव्हतं. त्यामुळे तो घराच्या पहिल्या मजल्यावरती राहणाऱ्या भाडेकरूंना याची माहिती देण्यासाठी गेला. त्याच वेळेस त्या घरामधील दोन अनोळखी व्यक्तीने घरातील दुसऱ्या दरवाजामधून तिथून पळ काढला. त्यांच्या भाडेकरूंनी त्यांच्या भाडेकरूंनी आशा यांना लगेचच जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी आशा यांच्यावरती उपचार करण्याअगोदरच त्यांना मृत घोषित केलं. पोलीस कर्मचारी असलेल्या आशा घुले यांचा अशा संशयित पद्धतीने मृत्यू झाला. त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं? त्यांच्या मुलाने घरामध्ये ज्या दोन अनोळखी व्यक्तींना पाहिलं होतं ती दोन लोक नेमकं कोण होते? अशा अनेक प्रश्न उभा राहिले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस लगेचच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी लगेचच चौकशी करायला सुरुवात केली. या चौकशीमध्ये निष्पन्न झालं आशा यांची गळा दाबून कोणीतरी हत्या केली होती. पोलिसांनी घरामधील सर्व झडती घेतल्यानंतर तपासामध्ये हे स्पष्ट झालं, आशा यांच्या घरातील कपाटाचा दरवाजा उघडच होता. पोलिसांना प्रथम संशय वाटला चोरीच्या उद्देशाने आशा घुले यांना घरात घुसून कोणीतरी मारलं असावं. पण ज्यावेळेस त्या मुलांनी त्या दोन अननोन व्यक्तींना पाहिलं होतं, ते दोन्ही व्यक्ती पोलिसांच्या हाती लागल्याशिवाय कोणतंही तर्क लावणं व्यर्थ होतं. नेमकं आशा घुले यांची हत्या चोरीच्या उद्देशाने झालती की याच्या पाठीमागं दुसरं काही कारण होतं, या सर्व घटनेचा पोलीस तपास घेत होते. तसेच लहान मुलाला घरामध्ये दिसणाऱ्या त्या दोन अनोळखी व्यक्तीचा देखील तपास घेत होते. आशा आणि राहुल या दाम्पत्याचं घर ज्या गुरुकृपा कॉलनीमध्ये आहे त्या कॉलनीमध्ये पन्नासपेक्षा जास्त पोलिसांची घरे आहेत. याशिवाय राहुल आणि आशा यांच्या घराच्या पहिल्या मजल्यावरती भाडोत्री देखील राहतात. त्यांना सुद्धा पोलिसांनी प्रश्न विचारले, सायंकाळच्या वेळेस तुम्हाला आशा यांच्या घरामधून कोणत्याही प्रकारचा आवाज आला नाही का? महिला पोलिसाची घरात घुसून हत्या केली, त्यामुळे अमरावतीमध्ये या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. अमरावतीमधील S P, D C P या सर्वांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं. पोलिसांनी त्या दोन व्यक्तींना शोधण्याबरोबरच आशा यांचा पती राहुल याच्यावरती देखील बारकाईने लक्ष ठेवायला सुरुवात केली. त्याच दरम्यान पोलिसांना राहुल तायडे याच्यावरती संशय आला, म्हणून पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलवलं. पोलीस जेव्हा आशाचे पती राहुल तायडे याची चौकशी करत होते तेव्हा या प्रकरणामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली. आशा यांची हत्या चोरीच्या प्रकरणामधून झाली नव्हती, तर आशा यांचा पती राहुल तायडे यांनीच आपल्या दोन मित्रांना सोबत घेऊन बायको आशा हिच्या हत्येचा कट रचला. पोलीस असलेल्या नवऱ्याने पोलीस पत्नीचीच हत्या केली, त्यामुळं ही गोष्ट सर्वांसाठी धक्कादायक होती. दोन ऑगस्टला आशा यांचा पती राहुल तायडे याला पोलिसांनी अटक केली. पण एक प्रश्नाचं उत्तर अजूनही बाकी होतं, ते म्हणजे आशा यांची हत्या नेमकं का केली? सर्वात प्रथम घरामध्ये घुसलेल्या त्या दोन व्यक्तीची पोलिसांनी माहिती घेतली. त्या दोन जणांना ताब्यात घेतलं. श्रेयश मल्ले आणि ओम शेखर असं त्या दोन व्यक्तींची नावं. तर या प्रकरणामध्ये असलेला चौथा व्यक्ती निखिल टिकले याला पोलिसांनी वाशी इथून ताब्यात घेतलं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार श्रेयश, ओम आणि निखिल हे राहुल तायडे यांच्या घराच्या पाठीमागच्या मैदानावरती गप्पा मारत बसायचे. तेव्हा मे दोन हजार पंचवीस मध्ये राहुलची या तिघांसोबत ओळख झाली. पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेल्या माहितीनुसार राहुल तायडे याचा गेल्या पाच वर्षापासून दुसऱ्या एका मुलीबरोबर प्रेमसंबंध होते. त्याची भनक त्यांची पत्नी आशा घुले यांना लागली. त्यामुळे दोन्ही नवरा बायकोमध्ये जोरदार भांडण झालं. आशा घुले यांनी दोन हजार वीस मध्ये पती राहुल तायडे याच्या विरोधामध्ये एक पोलीस तक्रार देखील दिली होती. नंतर आपला संसार टिकावा म्हणून आशा यांनी ही गोष्ट पुढे नेली नाही. तरी देखील आशा आणि पती राहुल या दोघांमध्ये नेहमीच वाद व्हायचे. त्यामुळे आपल्या अफेअरमध्ये अडचण निर्माण करणाऱ्या बायकोला कायमचं संपवण्याचा प्लॅनिंग राहुल तायडे यांनी केला. महिन्याभरापासून राहुलने या संपूर्ण घटनेचा प्लॅनिंग केला होता. राहुल जेव्हा आपले मित्र निखिल, श्रेयश, ओम यांना जेव्हा भेटायचा तेव्हा तो मित्रांना नेहमी एकच गोष्ट सांगायचा, माझी बायको चांगली नाही, तिने माझं जगणं मुश्किल केलंय, तिला माझ्या जीवनातून कायमचं दूर करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही, असं तो त्याच्या मित्रांना सांगायचा. त्यासाठी राहुल तायडेने त्याच्या तिन्ही मित्रांना ही ऑफर दिली, तुम्ही माझ्या पत्नीला कायमचं संपवा. आणि यासाठी राहुलच्या तिन्ही मित्रांनी नकार दिला होता. पण पंधरा दिवसापूर्वी राहुलचे मित्र ओम आणि श्रेयश एका बारमध्ये बसले होते. तेव्हा राहुलने आपल्याच पत्नीच्या हत्येसाठी या दोघांना पाच ते सहा लाख रुपयाची सुपारी दिली. त्यावेळेस श्रेयश आणि ओम या दोघांनीही ती ऑफर स्वीकारली, कारण की पोलीस कर्मचारी असलेल्या राहुलने श्रेयसला अनेक वेळा अंमली पदार्थ आणून दिले होते. आशा घुले यांच्या हत्या करण्याचा प्लॅनिंग एक ऑगस्टला ठरला. त्या दिवशी राहुलने ओम आणि श्रेयश या दोघांनाही फोनपेवरती चाळीस चाळीस हजार रुपये पाठवले होते. एक ऑगस्टच्या दुपारच्या दरम्यान त्यांनी ज्या तीन लोकांना सुपारी दिली होती त्या तिघांनाही तो पुन्हा एकदा बारमध्ये भेटला आणि सर्वांना त्यांनी बियर पाजली. त्यानंतर राहुल तायडे हा दुसऱ्या दिशेने निघून गेला, तर हे बाकीचे तिघे जण राहुल राहत असलेल्या घराच्या दिशेने निघून गेले. मधील निखिल हा हवेवरती फोर व्हीलर घेऊन थांबला होता. तर इकडे ओम आणि श्रेयश आशा घुले राहत असलेल्या कॉलनीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी तोंडाला पांढरा रुमाल बांधला होता. त्यावेळेस एका पोलीस कर्मचाऱ्याने या दोघांनाही हटकलं होतं. तेव्हा ओम आणि श्रेयश लगेचच त्या कॉलनीमधून निघून गेले. साधारणतः दुपारची वेळ झालेली होती. सायंकाळी पुन्हा चार ते साडेचारच्या आसपास ते दोघंही त्या कॉलनीमध्ये आले. त्यावेळेस राहुल तायडे हा आपल्या मुलाला ट्युशनला सोडण्यासाठी निघाला होता. जाताना त्याने बेडरूम आणि हॉलचे दरवाजे उघडेच ठेवले होते. त्याशिवाय राहुलने पत्नी आशाचं मंगलसूत्र आणि दोन अंगठ्याही बाहेर काढून ठेवल्या होत्या. साधारणतः साडेपाचची वेळ झाली होती. त्यावेळेस आशा घुले हे घरामध्ये एकट्याच झोपलेल्या होत्या. या दोघांनीही घरामध्ये प्रवेश करताच आशा यांच्या बेडरूममध्ये घुसून त्यांची गळा दाबून निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर ते तिथून फरार झाले. गुन्हेगार किती मोठा असला आणि किती मोठा गुन्हा केला तरी देखील पोलिसांच्या तावडीतून तो कधीच वाचू शकत नाही.